मंडळी, दिवाळीचा सण आल्यानं राज्यभरात दिवाळ सणाचा उत्साह दिसून येत आहे. अनेक अडीअडचणी, अतिवृष्टी, पूर यामुळे प्रचंड हानी झाली असतानाही शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी सर्वजण दुःख बाजूला सारत आपल्या पल्यापरीनं दिवाळीचा सण साजरा करण्याच्या तयारीला लागले आहेत. मात्र एकीकडे राज्यभरात दिवाळीचा उत्साह असताना राज्यातील राजकारणात मात्र पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी वादाचे फटाके फुटू लागले आहेत. manoj jarange patil यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजानं मुंबईत धडक देत केलेल्या आंदोलनानंतर सरकारनं GR काढून कुणबी प्रमाणपत्र आणि हैदराबाद गॅझेटबाबत मोठा निर्णय घेतला होता. मात्र त्यामुळे आपलं आरक्षण संकटात आल्याची भावना ओबीसींमध्ये निर्माण झाली आहे. सरकारच्या या निर्णयाला विरोध म्हणून काही दिवसांपूर्वी काँग्रेसचे नेते विजय बडेवट्टी यांनी नागपूरमध्ये ओबीसींचा मोठा मोर्चा काढलेला होता. तर काल राज्यातील सत्ताधारी महायुतीमधील अनेक नेत्यांची बीड येथे माहेलगार सभा आयोजित केली होती. या सभेमध्ये छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गोपीचंद पडळकर, लक्ष्मण हाके यांच्यासह अनेक ओबीसी नेते उपस्थित होते. मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीला आणि त्या दिशेनं सुरू असलेल्या सरकारी हालचालींना विरोध करणं, ओबीसी समाजाच्या सध्याच्या आरक्षणाला कोणताही धक्का लागू नये, 2 सप्टेंबर रोजी सरकारने काढलेला GR रद्द करण्यात यावा, यासाठी सरकारवर दबाव आणणं हा या सभेचा मुख्य उद्देश होता. दरम्यान या सभेत छगन भुजबळ यांनी महायुती सरकारमध्ये आपले सहकारी मंत्री असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांना लक्ष्य केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या. राज्य सरकारमधील मंत्री आणि मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष असलेल्या विखे पाटील यांच्यावर छगन भुजबळ यांनी बोचरी टीका केली. विखे आला आणि सर्व महाराष्ट्रामध्ये विखार पसरून गेला. गेला तर गेला, पण GR काढला. विखे पाटील हे गरज नसताना मनोज जरांगेकडे जातात. भाजपच्या लोकांना मला सांगायचंय की तुमच्या लोकांना आवरा. मराठा समाजाच्या आमच्यात अंतर पडलं, त्यानंतर अंतरवलीच्या दरिद्री पाटलामुळे पडलंय, असा घणाघात छगन भुजबळ यांनी केला. भुजबळ यांनी थेट राधाकृष्ण विखे पाटील या भाजपाच्या बड्या नेत्यांना लक्ष्य केल्यानं भुजबळांनी ही टीका स्वतःच्या मनानं केली की त्यांच्या मागे बोलावता धनी कोणी वेगळा आहे, याबाबत तर्कवितर्क लढवले जात आहेत. त्याचं कारण म्हणजे मराठा आरक्षण आंदोलनानंतर मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांचं महत्त्व मराठा समाजामध्ये आणि सरकारमध्ये चांगलंच वाढलंय. विखे पाटील हे मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष असल्यानं ते सरकार आणि मराठा आंदोलक आणि विशेषतः मनोज जरांगे पाटील यांच्यात समन्वय साधण्याचं काम करत आहेत. मनोज जरांगे पाटील हे हजारो मराठा आंदोलकांसोबत मुंबईत आल्यानंतर त्यांना विखे पाटील हेच सामोरे गेले होते. तसेच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या आणि सगळे सोयरे संदर्भात सरकारने काढलेल्या GRमध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची होती. त्यामुळे राधाकृष्ण विखे पाटील हे सध्या ओबीसी नेत्यांच्या रडारवर आलेले आहेत. यातच पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणात पवार कुटुंबीय आणि विखे कुटुंबियांचा अनेक वर्षांपासून संघर्ष सुरू आहे. 1991च्या लोकसभा निवडणुकीत शरद पवार यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचे वडील असणारे बाळासाहेब विखे पाटील यांचा पराभव घडवून आणलेला होता. तर 2019च्या निवडणुकीवेळी शरद पवार यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचे पुत्र असणारे सुजय विखे पाटील यांच्या उमेदवारीला विरोध केला होता.
सध्या पवार आणि विखे हे दोघेही मराठा नेते असल्यानं पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा पट्ट्यातील मराठा समाजामध्ये विख्यांचं वर्चस्व वाढल्यास ते अजित पवार यांना परवडणारा नाही. त्यातच मराठा आरक्षण आणि कुणबी प्रमाणपत्रांच्या मुद्द्यांवरून मराठा समाजातील काही तरुण आंदोलकांनी काल विखे पाटील यांना घेराव घालून प्रश्नांची सरबत्ती केली होती. अशा परिस्थितीत विखेंना आणखी अडचणीत आणण्याची संधी साधून अजितदादांमार्फत भुजबळ आणि इतर नेत्यांना कामाला लावून आक्रमकपणे ओबीसींची बाजू मांडायला लावल्यास भाजपापासून दुरावणारे ओबीसी मतदार आपल्याकडे खेचता येऊ शकतात, असा हिशोब अजितदादांनी केलेला असू शकतो. एकंदरीतच गेल्या काही वर्षात तीव्र झालेली आरक्षणाची मागणी, त्यामधून मराठा आणि ओबीसीमध्ये निर्माण झालेलं संघर्ष यामुळे राज्यातील बहुतांश प्रस्थापित पक्षांच्या पारंपरिक वोट बँकेला मोठा तडा गेलेला आहे. एका समाजाबाबत अनुकूल भूमिका घेतली की दुसरा नाराज होतो, अशी परिस्थिती आहे. अशा परिस्थितीत आपली वोट बँक कायम ठेवताना नव्या वोट बँकेला जोडण्याचा प्रयत्न सर्वच नेत्यांकडून सुरू आहे. त्यामुळे स्वतः मराठा असलेले अजित पवार मराठा आरक्षणबाबत सकारात्मक बोलायचं, अनुकूल भूमिका घ्यायची आणि छगन भुजबळ, धनंजय मुंडे यांच्यासारख्या ओबीसी नेत्यांना ओबीसींचा आवाज बनवायचं, अशी दुहेरी खेळी अजित पवार खेळत असावेत. आता ही खेळी यशस्वी होणार की त्यांच्याच पक्षावर उलटणार हे आगामी काळात दिसेलच. सध्या तरी अजित पवार एकीकडे मराठा आणि दुसरीकडे ओबीसींना चुकारण्याची भूमिका घेत आहेत, असं तुम्हाला वाटतं का? अजितदादांची ही खेळी यशस्वी होणार का? याबाबत तुमचं मत तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या गर्जना मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.